श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, गौरी आगमन दोन हजार पंचवीस शुभ मुहूर्त व विसर्जन याविषयी माहिती सांगणार आहोत. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी गौरीचे आगमन होते. माहेरवाशीण समजल्या जाणाऱ्या गौरीचा पाहुणचार केला जातो. हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात केला जातो. आज आपण जाणून घेणार आहोत की दोन हजार पंचवीसमधील गौरी आवाहन व शुभ मुहूर्त, पूजा कशी करावी आणि विसर्जनाची योग्य पद्धत. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी गौरीचे आगमन होते आणि हा तीन दिवस चालणारा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. गौरी म्हणजे माहेरवाशीण पाहुणी. ती घरात आली की घरातील वातावरण कसे प्रसन्न, आनंदी, गोडवा व समाधान असे आपले मन होते. गौरी आवाहन हे भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केले जाते. गौरी ही एकटी येत नाही, तर त्या दोघी बहिणी म्हणून येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठ व कनिष्ठ गौराई असे म्हणतात. या गौराईला गणपतीची आई म्हणजेच पार्वती माता मानले जाते, तर काही ठिकाणी त्यांना महालक्ष्मीचे रूप मानले जाते. दोन हजार पंचवीसमध्ये गौरी आवाहन एकतीस ऑगस्ट रोजी रविवारी होणार आहे. त्यानंतर एक सप्टेंबरला सोमवारी ज्येष्ठ गौरीची पूजेचा शुभ मुहूर्त आहे. हा पहाटे पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे व संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत चालणार आहे. विसर्जन दोन सप्टेंबर रोजी मंगळवारी करण्यात येईल. या तीन दिवसात प्रत्येक घरातील परंपरेनुसार पूजा, आरती, नैवेद्य आणि गौरीचा साज शृंगार केला जातो. त्याचप्रमाणे या तीन दिवशी आपण या पाच गोष्टी लक्षात ठेवा. गौरीच्या आगमनाच्या दिवशी घराच्या उंबऱ्यावर कुंकू आणि हळदीचा लेप व स्वस्तिक काढावी. घरात लक्ष्मीचा प्रवेश होतो. गौरीसमोर मोहरीचं तेलाचं दिवा लावा. त्यामुळे काय होते तर धनप्राप्तीचा मार्ग खुलतात.
उकडलेल्या तांदळावर तुळशीची पाने ठेवून गौरीला नैवेद्य दाखवा. यामुळे घरात आरोग्य आणि सुख टिकून राहते. दुर्मिळ उपाय: गौरीच्या पायाशी पाच बदाम ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते बदाम पतीला द्या. पतीला आयुष्यभर यश आणि उन्नती मिळते. खास उपाय: गौरी आगमनाच्या वेळी घराच्या देवघरात ठेवा. घरात नेहमी धनलक्ष्मीचा वास राहतो. गौरी आव्हानाची पद्धत देखील अतिशय सुंदर अशी आहे. श्री स्वामी समर्थ. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.